वाटेवरल्या पाऊलखुणा प्रकरण त्र्याऐंशी. राहुलचे अपेंडिक्सचे ऑपरेशन झाले. माझा एक चुलत भाऊ म्हणतो की तुम्ही तुमच्या भूतकाळाला भूतकाळातच सोडलं नाही तर तो तुमचे भविष्य नष्ट करेल. आयुष्याने आज जे काही दिलं आहे त्यासाठी जगा, काल जे हिरावून घेतले त्यासाठी नाही. वरील वाक्यातील दुसऱ्या भागाबद्दल मला काही बोलायचं नाही. पहिला भाग मात्र मला तितकासा पटत नाही, कारण भूतकाळ आपणास विसरायचं म्हटलं तरी विसरता येत नाही. भूतकाळातल्या चुका परत होऊ नयेत म्हणून आज प्रयत्नशील राहणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे भूतकाळात जे हिरावलं गेलं आहे त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी त्यातून धडा शिकणे आवश्यक आहे. भूतकाळाला उगाळायचे नाही तर इतिहासाचे चिंतन करायचे, वर्तमानाचे भान ठेवायचं. आपले भविष्य उज्ज्वल असेल आणि ते अधिक प्रफुल्लित कसे होईल याचाच ध्यास घ्यायला हवा. गोरेगावला आमच्याच घरासमोर डी बी बगडे नावाचे एक अंध गृहस्थ त्यांच्या कुटुंबासमवेत राहत होते. अनुभवाचा आणि ज्ञानाचा त्यांच्याकडे खूप मोठा साठा होता. ते कळवा येथे कामाला होते. त्यांना एक मुलगा, एक मुलगी, पुतणी आणि पत्नीसह राहत होते. खूपच जॉली स्वभावाचे ते गृहस्थ होते. ते अनेकदा माझ्यासोबत बुद्धिबळ खेळण्यास येत असत. त्यांना माझे विशेष कौतुक वाटत असे. मला कुठलीही शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी नोकरी नसताना केवळ छोट्या व्यवसायाच्या जोरावर मी तिथे घर घेतलं याचे त्यांना अप्रूप वाटत असे. परंतु माझ्यावर बरेच लोन होते. ते घर मी तिथे राहायला गेल्यानंतर एका वर्षात विकण्याचा विचार करत होतो. श्री बगडे म्हणाले की असे करू नका, वेळ निभावून जात असते. विकण्याच्या विचाराचा पुनर्विचार करा किंवा विकायचं असेल तर तुम्हाला ती चांगली किंमत मिळवून देईन. मला फक्त पंधरा दिवस मुदत द्या. मी गावाला जाणार आहे. तिथून आल्यावर मी तुमचा फ्लॅट विकण्यासाठी मदत करतो, असे म्हणून ते गावाला गेले. परंतु दुर्दैवाने तिथेच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यांना देवाज्ञा झाली. खूपच वाईट वाटलं. त्यांचं अचानक जाणं अख्ख्या सोसायटीला झटका लावून गेलं. त्यानंतर मी अर्थातच गोरेगावचे घर विकण्याचा विचार सोडला. त्या काळात मी गोरेगावला तीनच वर्ष राहिलो, परंतु सर्वांशीच अगदी अनेक काळाचा ऋणानुबंध जोडल्याचा अनुभव मला येत असे. आजही ते सगळे माझ्या संपर्कात आहेत. त्यामुळेच नंतरच्या काळात ज्या अनेक समस्या आल्या त्यातून मला निभावून जाणे शक्य होत आहे. तेथेच एक खूपच छोटी मुलगी, केवळ दोन वर्षाची, आमच्या घरी वृषाली आणि मृणालीकडे येत असं. ती गुजराती होती, पण मलाच ती बाबा म्हणत असे आणि सौ अनितास आई म्हणत असे.
वृषालीची आणि मृणालीची तक्रार माझ्याकडेच करत असे व ती वृषाली आणि मृणालीस बाबांना मीच बाबा म्हणणार, तुम्ही म्हणू नका असे म्हणत असे. हा एक मजेशीर आणि गोड अनुभव तिथे अनुभवला. एकदा राहुल खूप आजारी पडला. त्याच्या आजाराचे निदान होत नव्हतं. अधूनमधून त्याचे सारखे पोट दुखत असे. एकदा रात्री दोन वाजता त्याचे पोट भयंकर दुखू लागले. तो जोरात ओरडू लागला. आमच्या वरच्या माळ्यावर डॉक्टर लव्हेश जाधव राहत होते. पूर्वाश्रमीची अश्विनी तोरणे हिचे यजमान. अश्विनी आणि डॉक्टर दोघेही माझे मित्रच होते. रात्री दोन वाजता त्यांना उठवून आणलं. तेव्हा डॉक्टरांचे लहान भाऊ, आजचे सुप्रख्यात विनोदी अभिनेते सिद्धार्थ जाधव हे देखील डॉक्टरांसमवेत आले होते. त्यांनी इंजेक्शन, गोळ्या, औषधं दिल्यानंतर त्याला त्या दिवशी झोप लागली. दुसऱ्या दिवशी त्याच डॉक्टरांनी निदान केलं की अपेंडिक्सचे ऑपरेशन करावे लागेल आणि बाहेरून इतर खाजगी रुग्णालयात करण्यापेक्षा शासकीय जी टी रुग्णालयातून केले तर कमीत कमी खर्चात होईल, हेही सुचवलं होतं. तात्पर्य, वेळेला सर्वजण मदतीस धावून येत असत. पुढे जी टी रुग्णालयातून त्याचे ऑपरेशन झाले आणि त्याला बरे वाटू लागले. एकदा संध्याकाळी मी अनितास फोन करून सांगितलं की लवकरात लवकर स्टेशनला ये, आपणास बोरिवलीला जायचं आहे. तेव्हा ती नुकतीच मुलींना शाळेतून घरी घेऊन आली होती. तिने तातडीने वृषाली आणि मृणालीचे आवरलं, स्वतःचे आवरले आणि घरातून बाहेर निघाली. निघताना चुकून घाईघाईत तिने दरवाजाची कडी न लावता केवळ कोंड्यात कुलूप लावलं आणि मला स्टेशनला येऊन भेटली. तिथून आम्ही मुक्कामी बोरिवलीस पोचलो. थोडक्यात आमच्या घराचे दार सताड उघडंच राहिलं होतं. शेजारच्या भानुशाली भाभींनी ते पाहिलं आणि त्यांचे स्वतःचे कुलूप तेथे ॲडजस्ट केलं. म्हणजे कडी लावली व कुलपावर कुलूप एकत्र लावण्याचा प्रयत्न केला. आम्हाला फोन केला. त्या दिवशी रात्री येणे शक्यच नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन आम्ही पुन्हा आमचे कुलूप व्यवस्थित लावले. तात्पर्य, शेजार धर्म पाळणारे गोरेगावच्या बिल्डिंगमध्ये अनेक लोक होते. मंगळवार अठरा जानेवारी दोन हजार पाच संध्याकाळी अण्णांचा फोन आला. त्याने आनंदाची बातमी दिली. अविनाश आणि सौ सोनाली यांचा विवाह होऊन दीड पावणे दोन वर्ष होऊन गेली होती. अद्याप त्यांचा पाळणा हलला नव्हता. अण्णांनी तीच गोड बातमी दिली. सौ सोनाली श्रीरामपूर येथे पुत्ररत्न प्राप्त झालेले होते. आम्ही आजोबा आजी झालो. बाळाच्या बारशाच्या वेळी त्याच्या मावशीने सांगितलेला किस्सा आजही आठवतो.
सोनाली प्रसूत झाली तेव्हा तिची बहीण आणि आई दवाखान्यात होत्या. त्या बाहेर सोफ्यावर वाट बघत बसल्या होत्या. तेवढ्यात नर्स आली आणि म्हणाली की तुम्ही बाळाला पाहून घ्या. या दोघी एकमेकींकडे पाहू लागल्या. बाळाला पाहून घ्या म्हणजे नेमकं नर्सला काय सुचवायचं आहे हेच त्यांना कळेना. तेव्हा स्वप्नील, सोनालीचा भाऊ, पळत जाऊन बाळाला पाहून आला. तेव्हा तो खूपच लहान होता. तो आनंदाने ओरडला, मुलगा झाला, मी मामा झालो, मी मामा झालो, आणि आनंदी आनंद झाला. बाळाचे नाव आर्यन असं ठेवलं. दुसऱ्याच दिवशी एकोणीस जानेवारी चित्रनगरी गोरेगाव आणि भाईंदर महानगरपालिकेची ऑर्डर मला प्राप्त झाली. दरम्यानच्या काळात एस टी डीवरील काम कमी झाल्यामुळे मी नवीन व्यवसायात, अर्थात पूर्वी पाथर्डी येथे तो मी करतच होतो, परंतु आता मोठ्या प्रमाणात सुरू केला होता. भाईंदर महानगरपालिकेचे आणि चित्रनगरीचं मोठं काम मिळालं. त्यासाठी पाच सहा कारागीर पुढील दोन महिने काम करत होते. पुढे त्या कामात चांगलाच रुळलो. अनेक शासकीय आस्थापनांचा चांगला प्रतिसाद मिळू लागला. किल्ला कोर्ट, शिधा वाटप कार्यालय, वेगवेगळे रुग्णालये जसे Cama hospital, Saint George dental रुग्णालय, जे जे रुग्णालय, तसेच कामगार रुग्णालय, कांदिवली अशी अनेक कामे पुढे दोन तीन वर्षात पूर्ण केली. महाराष्ट्र अंध औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था मर्यादित या संस्थेचे कार्यालय पूर्वी माझ्या बूथच्या बाजूलाच असल्यासारखं होतं. म्हणजे बैठकीसाठी तीच जागा होती. दर शनिवार आणि बुधवारी येथे अनेक कार्यकर्ते जमत असत आणि चर्चा करत असत. तसेच फाईल्स आणि मुख्य कागदपत्र चेअरमन सय्यदभाई यांच्या घरी ठेवले जात होते. परंतु दोन हजार सहाच्या सुरुवातीलाच बांद्रा येथील प्रकाशगड या महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या मुख्य कार्यालयाजवळ संस्थेने एक कार्यालय विकत घेतलं. ही खूपच चांगली घटना घडली. तिथून पुढे आम्ही सर्व मुख्य कार्यालयातच जमा होऊ लागलो व चर्चा बैठका घेऊ लागलो. तसेच राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या वतीने दरवर्षी जून महिन्यात संघमित्र आणि लुई ब्रेल स्मृती पुरस्कार दिले जात. दोन हजार सातचा संघ मित्र सन्मान पुरस्कार माझे मित्र ॲडव्होकेट उदय प्रकाश वारुंजीकर यांना सन्मानपूर्वक दिला गेला. तर ब्रेल पुरस्कार माझे गुरुवर्य Shri S S Gharapurkar sir यांना दिला गेला. औरंगाबाद येथे इमारतीचे उद्घाटन Shri advocate S K Rungtha, महासचिव राष्ट्रीय दृष्टीहीन संघ भारत यांच्या शुभ हस्ते झाले. त्यात हा सोहळा संपन्न झाला होता.
औरंगाबाद येथे राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या वतीने मुलींसाठी प्रशिक्षण केंद्राची सुरुवात प्रशिक्षण केंद्राची इमारत उभी झाली होती. त्या इमारतीचे धागेदोरे से थेट सुवर्णा नगरसेविका होती तिथपर्यंत पोचतात, कारण त्या जागेवर बांधकाम करण्यासाठी आवश्यक असलेली परवानगी मिळाली होती. सुवर्णा तेव्हा स्टँडिंग कमिटीची स्थायी कमी समितीची सभापती होती. तिला सांगितलं असल्यामुळे ते काम लवकर झालं. प्रकरण चौऱ्याऐंशी. स्वागत थोरात, अंधांसाठी झटणारा डोळस कार्यकर्ता. स्वागत थोरात हे नगर जिल्ह्यातील सामाजिक जाणीव असणारे संवेदनशील पत्रकार. दोन हजारला मुंबईत येऊन अंध व्यक्तींसाठी कार्य करू लागले. अंधांसाठी एक प्रकाशदीप होऊन दूरदृष्टी ठेवून त्यांनी नेत्रदीपक कार्य केले. सुरुवातीला स्वागत सरांनी अंधांसाठी नाट्यक्षेत्रातील दरवाजे खुले केले. स्वातंत्र्याची यशोगाथा, तीन पैशाचा तमाशा आणि अपूर्व मेघदूत या तीन नाटकांमध्ये अंधांना प्रत्यक्ष काम करण्याची संधी स्वागत थोरात या व्यक्तीने दिली. त्याचप्रमाणे ब्रेल लिपीतील पहिला दिवाळी अंक स्पर्शगंध एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार आठला ब्रेल लिपीतील स्पर्शज्ञान पहिले पाक्षिक, तर दोन हजार बाराला रिलायन्स दृष्टी हे ब्रेल लिपीतील हिंदी भाषेतील पहिले पाक्षिक रिलायन्स फाउंडेशनच्या मदतीने सुरू केले आणि आमची ब्रेल वाचनाची व ज्ञानाची भूक भागवली. त्याचप्रमाणे दिव्यदृष्टी हे दररोज प्रसा प्रसारित होणारे ध्वनिमुद्रित दैनिक त्यांनी सुरू केलं आहे. प्रतिकूल परिस्थितीतून अनुकूल परिस्थितीत कसे जावे हे त्यांनी शिकवलं. स्वागत थोरात यांचं अंधक्षेत्रातील एक डोळस कार्यकर्ता म्हणून खूप मोठं काम आहे. वरील तिन्ही पुस्तकांचा मी वाचक आहे आणि ती सगळी पुस्तकं माझ्या गोपी कम्युनि कम्युनिकेशन सेंटरवर इतर अंध व्यक्तींसाठी संग्रहात ठेवली आहेत. वेळोवेळी वेगवेगळे त्या बाजूस येणारे अंधवाचक त्या ब्रेल पुस्तकांचा विनामूल्य आनंद घेतात, वाचन करतात. मोबाईल फोनचा वाढता प्रसार आणि प्रचार तसेच एस टी डी बूथला लागलेली घरघर हा काळ माझ्या आयुष्यातील अतिशय धावपळीचा, धकाधकीचा आणि परीक्षा घेणारा असा होता. तो काळ म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार सात आणि योगायोगाने याच काळात मी गोरेगाव येथे राहत होतो, वसईत राहत होतो, तर हाच त्रास कदाचित दुपटीने झाला असता. त्या काळात मी दिवसभर इतर कामानिमित्त म्हणजे फर्निचरची वेगवेगळी कामे मिळवण्यासाठी, जसं की नवे जुने टेबल, खुर्च्या, वेगवेगळ्या प्रकारचे पडदे, सोफा सेट, रंगकाम करणे इत्यादी इत्यादी.
वेगवेगळ्या कार्यालयात फिरत असे. कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांशी याबाबत चर्चा करणे, संस्थेची माहिती सांगून दर निश्चिती यादी जमा करणे आणि वेळोवेळी पाठपुरावा करणे हे माझ्या कामाचे स्वरूप होते. सकाळी आठ ते दहा आणि सायंकाळी सहा ते अकरा चर्चगेट येथील एस टी डी बूथवर स्वतः बसत असे. मधल्या काळात कोणाला तरी योग्य ते मानधन देऊन रोजंदारीवर तेथे बसवत असे आणि त्याची मला मदत होत असे. एकदा रात्री मी बूथ दहा वाजून पंचेचाळीसच्या सुमारास जवळपास बंद केला. मला घरी गोरेगावला जायचे होते. मी चर्चगेट स्टेशनवर पोहोचलो. प्लॅटफॉर्म नंबर एकवर नेहमी अकराची बोरिवली स्लो उभी असायची. प्लॅटफॉर्म नंबर दोनवर बोरिवली फास्ट शेवटची अकरा वाजून तीनची उभी असायची आणि प्लॅटफॉर्म नंबर तीनवर यार्डात जाणारी ट्रेन उभी राहत असे. हे नेहमीचे होते. त्यामुळे त्या दिवशी मी कुणालाही न विचारता एक नंबरवरची ट्रेन बोरिवली स्लो आहे हे गृहीत धरून क्रॉस करणार होतो आणि दोन नंबरला उभी असलेली बोरिवली फास्ट पकडून पावणे बारापर्यंत गोरेगाव स्टेशनला पोहोचून पुढे बारापर्यंत घरी पोहोचणार होतो. हे नेहमीचेच होते, त्यात विशेष काही नव्हते. पण त्या दिवशी विशेष झाले. एक नंबरवरून मी ट्रेन क्रॉस करण्यासाठी गाडीत चढलो आणि पाय टाकल्याबरोबर गाडी सुरू झाली. गाडीत माझ्याशिवाय इतर प्रवासी कोणीही नाही हे माझ्या लक्षात आले. ती कुठेही न थांबता जलद जात होती. अशी परिस्थिती तेव्हा असते जेव्हा गाडी यार्डमध्ये जात असते. रात्रीचे अकरा वाजले होते आणि मी एकटाच यार्डात जाणाऱ्या गाडीत होतो. ही परिस्थिती अतिशय भयानक असते. यार्ड हे दोन्ही स्टेशनपासून लांब असते. अगदी दिवसाही त्या ठिकाणी कोणी सुदृढ आणि सक्षम व्यक्ती चुकून जरी गेली तरी त्याला त्रास होत असे. गाडीत कोणाचे काही राहिले आहे का हे शोधण्यासाठी तिथे बरीच मवाली मुले असतात. रात्रीचा तर प्रश्नच वेगळा. रात्री तिथे एक टोळी सक्रिय असते, त्यामुळे साहजिकच मला भीती वाटू लागली. त्या दिवशी नेमके उलटं झालं होतं. यार्डात जाणारी गाडी नंबर एक व एकवर येणार होती, तर बोरिवली स्लो तीन नंबरवर होती. दोन नंबरवर फास्ट गाडी उभी होती. आता काय करायचे? गाडी अतिजलद वेगाने जात होती. रात्रीचा तो भयानक काळ मरीन लाईन स्टेशन गेल्याची मला जाणीव झाली. मग हे नक्की झाले की गाडी आता मुंबई सेंट्रल आणि महालक्ष्मीच्या दरम्यानचे यार्डात जाणार. मी मोबाईलवरून अतुलला फोन लावला. बहुतेक गाडी यार्डात जाणार आहे, तू मला न्यायला येऊ शकतोस का? पण नेमका तो शिर्डीला निघाला होता आणि तो प्रवासात होता. मग काय करायचे? मीही साईबाबांचा धावा करू लागलो आणि काय आश्चर्य, अचानक एकाच सेकंदाचा मुंबई सेंट्रल स्टेशनवर अगदी प्लॅटफॉर्मवरच गाडीला सिग्नल मिळाला. माझ्या हातातील फोल्डिंग स्टिक उघडून मी तयारच ठेवली असल्यामुळे प्लॅटफॉर्म स्टिकला लागल्याची जाणीव झाली आणि मी पटकन उतरलो. त्या संकटातून सही सलामत बाहेर पडलो. गाडी अशा ठिकाणी उभी होती की प्लॅटफॉर्म बदलून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी जवळ ब्रिज नव्हता. तो ब्रिज शोधण्यात माझा बराच वेळ गेला. त्यामुळे मागून येणारी बोरिवली फास्ट मला मिळाली नाही. नेहमी मी हँडिकॅप डब्यात बसून जात असे. आता रात्रीची खूप उशिराची वेळ असल्यामुळे हँडिकॅपच्या डब्यात कोणीही इतर सहप्रवासी नसतील म्हणून मी सामान्य डब्यातूनच प्रवास केला. इतर बरेच प्रवासी होते, परंतु गर्दी नव्हती. मी व्यवस्थित खिडकीत बसलो होतो. अंधेरीपर्यंतचा प्रवास सुरळीत आणि सुरक्षित झाला. अर्थात हँडिकॅपमध्ये प्रवास सुरक्षित होईलच याची खात्री नव्हती, म्हणूनच मी या सामान्य डब्याने प्रवास करत होतो. तरीही व्हायचे तेच झाले. अंधेरीवरून माझ्याच बाजूला तिघेजण येऊन बसले. त्यातील एक माझ्या खिशाला हात लावू लागला. मला हळूच ढकलूही लागला. जोरात बोलू लागला, कुठे उतरायचं आहे? काय करायचं आहे? जे तुझ्याजवळ आहे ते मला दे. आजूबाजूला माणसं असल्यामुळे मीही खोटं अवसान आणून बोलू लागलो. मनातून घाबरलेलोच होतो. शेवटी त्याने माझ्या खिशात हात घातला. त्यात काहीच नव्हतं, कारण डाव्या खिशात मोबाईल होता. त्याने उजव्या खिशात हात घातला होता आणि पैसे आतल्या खिशात होते. कमरेला जो आतमध्ये वॉच पॉकेट असतो ना, त्यात पैसे होते. तिथेही त्याचा हात जातच होता, परंतु मी माझी काठी बाहेर काढली. तेवढ्यात त्याच्याबरोबर असलेल्या दुसऱ्या माणसाच्या लक्षात आले की मी अंध व्यक्ती आहे. तोच त्याला म्हणाला की खबरदार त्या अंध व्यक्तीला त्रास दिला तर. तो म्हणाला, का, आपला हा धंदाच आहे. त्याचा मित्र म्हणाला की धंद्यात सुद्धा नैतिकता असावी. त्याला समजावले आणि त्यातून सुद्धा मी सुरक्षित गोरेगाव स्टेशनला उतरलो. त्याच्याच मित्राने मला बसमध्येही नेऊन बसवले. आता सव्वा बारा वाजून गेले होते. ती ही शेवटचीच बस होती. आमच्या परिसरात जाणारी वाघेश्वरी या स्टॉपवर उतरलो. तिथून घर चार मिनिटाच्या अंतरावरच होतं. उतरून घराच्या दिशेने चालू लागलो. सगळीकडे खूप शांतता होती. रस्त्यात एक कुत्रा बसला होता. त्यावर पाय पडणार तेवढ्यात तो जोरात भुंकला. त्यामुळे मी सावध झालो. तेवढ्यात एका माणसाने मला पकडलं. सुरुवातीला त्याने त्रास देण्याचा प्रयत्न केला, जसे ट्रेनमध्ये घडले तोच प्रकार पुन्हा. परंतु लगेच त्याने मला अतिशय व्यवस्थित मी जात होतो त्याच दिशेने घेऊन जाऊ लागला आणि म्हणाला की रस्त्यात अनेक कुत्री बसलेली आहेत, तुम्हाला कुठे जायचं आहे? मी म्हणालो की सनराईज बिल्डिंगमध्ये जाणार आहे. मी तुम्हाला त्या गेटपर्यंत सोडू शकतो. पुढे अजून थोडी शांतता होती, त्यामुळे मला त्याच माणसाची भीती वाटू लागली. मनात म्हटलं, इथे रोड आहे, रोडवर काही लोक जात येत आहेत. थोडं पुढे गेल्यानंतर एकदमच निर्मनुष्य रस्ता आहे. तिथे हा माणूस माझ्या खिशातले पैसे काढून घेऊ शकेल.
पण तो मला सोडायला तयारच नव्हता. तो म्हणे, रस्त्यात कुत्रे आहेत, मी सोडतो. दोन्हीकडूनही माझी कोंडी झाली. एकटं जावं तर कुत्रे, त्याच्याबरोबर जावं तर खिशातून पैसे काढून घेण्याची भीती. परंतु तसं काही झालं नाही. त्याने व्यवस्थित सोसायटीत सोडलं. वॉचमन बसलाच होता. तो म्हणाला की आता मी पुढे येणार नाही, पुढे तुमचा वॉचमन बसला आहे, त्याला मी भेटणार नाही, मी चांगला माणूस नाही, केवळ तुम्हाला मदत करण्यासाठीच मी या बिल्डिंगपर्यंत आलो आहे. गेटला हात लावून गेट वाजवलं तेव्हा वॉचमनने गेट उघडलं आणि मी बिल्डिंगमध्ये पोचलो. या भीतीदायक रात्रीच्या प्रवासानंतर मात्र मी खूपच लवकर बूथ बंद करून येऊ लागलो. पुढे मात्र असे कधी घडलं नाही. दोन हजार पाचच्या बारा मे या दिवशी मी, सौ अनिता व दोघी मुली सकाळच्याच गाडीने साकेगावी गेलो. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवार तेरा मे दोन हजार पाच रोजी जगदीशचा साखरपुडा होता. गेवराई तालुक्यातील गढी या गावी साखरपुड्याचा कार्यक्रम होणार होता. शुक्रवारी सकाळीच आम्ही सगळेच टेम्पोने गढीला पोचलो. पोचण्यास तसा आम्हाला बराच वेळ म्हणजे दुपारचा एक वाजला होता. तिथे गेल्यानंतर गप्पा टप्पा झाल्या, जेवण झालं आणि चर्चेअंती असं ठरलं की लगेच लग्न करून टाकूया. त्यामुळे गेलो साखरपुड्याला आणि करून आलो लग्न. त्या दिवशी अचानक वातावरण बदल झाले. खूप जोरात वादळ आलं आणि विजा चमकायला लागल्या. भर उन्हाळ्यात पाऊस आला. कदाचित निसर्गाने जगदीशच्या विवाह प्रसंगी हजेरी लावली असावी असं वाटलं. स्वप्नाली ही गढी येथील मुळे कुटुंबातील कन्या आमच्या महाजन कुटुंबातील सूनबाई म्हणून आली आणि चटमगनी पटब्याह असं काही हिंदीत म्हणतात त्याप्रमाणे तो विवाह झाला. दोन हजार तीनला अतुल जुहूच्या मुक्तेश्वर देवालयात कामाला होता. त्याचा या व्यवसायाशी चांगलाच जम बसला होता. अवीचा विवाह दोन हजार तीनला झाला. दोन हजार चार ते सात ला अतुल बऱ्याचदा गोरेगावला येत असे. बहुतेकदा संकष्टीला मीच त्याला बोलवत असे. त्या काळात मला काहीतरी लिहावे असे अनेकदा वाटत असे, पण कसं लिहावं हे सुचत नव्हतं. लिखाणासाठी कोणीतरी रायटर म्हणजेच लेखनिक ठेवावा, त्याची वेळ माझी वेळ हे जमणे शक्य होईल असं वाटलं नव्हतं. त्याचप्रमाणे अतुलच्या विवाहाबद्दल मी अनेकदा विचारत असे. कुठून काही धागादोरा लागतोय का याचा अंदाज घेत असे. दरम्यानच्या काळात वेगवेगळ्या ठिकाणाहून त्याला मुलीला सांगून येऊ लागल्या. मी त्याला घाई करत असे, पण तो काही बोलत नसे. शेवटी एकदा तो म्हणाला की माझं जे काही आहे ना ते निश्चित आहे, तसे मी आईला सांगितलं आहे. आता त्याने वहिनीला काय सांगितलं हे काही मला माहीत नव्हतं. त्याचा गौप्यस्फोट थेट दोन हजार सातच्या दिवाळीत झाला.
रविवार वीस जानेवारी दोन हजार आठ रोजी श्रीरामपूर येथे अतुल आणि स्वप्नाली, सौ सोनालीची लहान बहीण, या दोघांचा विवाह संपन्न झाला. प्रकरण चौऱ्याऐंशी संपले.